मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार.
ए, इकडे दे, इकडे दे. मी तो त्यात मध्ये ट्रेंड आलता बघ, व्हिडिओ केलता ना माझा फोटोचा.
हम्म.
त्याने वहिनीने मला स्टेटस ठेवलेली, मग त्या वहिनीच्या पाच सहा कमेंट आलत्या.
हम्म. काय मग?
सांगायचं पण आणि मग त्या तुझ्या नंतर सांग की मला व्हिडिओ करून द्यायला. वहिनी म्हणतात की दुसरीकडे.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा. मामाचा फोटो तुमच्या स्क्रीनवरती दिसतो आहे, तर सर्वांनी लाईक करा फोटोला. आपल्या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. तर सर्वांनी चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना मामांचं दर्शन देण्याचं काम करत आहे. तर सर्वांनी चॅनलला लाईक करावे मित्रांनो, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझी माहिती, सर्व मामांची माहिती तुमच्या यूट्यूबपर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर चांग भलं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
इकडे ये.
तर मित्रांनो, सर्वांचं जेवण झालं का? कमेंटमध्ये बाळूमामाचा घोष करा.
कोण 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 लावले?
ठीक आहे, तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सतत तुमच्या तोंडामध्ये मामांचं नाव असू दे, मामा सर्वांना दर्शन देतील. मामांना सर्वांचं भलं करो हीच मामांचरणी मी प्रार्थना करतो. ठीक आहे, तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. मामांचं दर्शन सर्वांनी घ्यावे. मित्रांनो, मामांच्या दरबारामध्ये दर्शन घेण्यासाठी कोण कोण जाते ते कमेंट करून मला सांगा. चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर चॅनलला कमेंटमध्ये मामाचा घोष करा मित्रांनो, फक्त मामांचाच घोष करा. मित्रांनो, संत सद्गुरू संत बाळूमामा हे महादेवाचे शेवटचे अवतार आहे, हे सर्वांना समजलं पाहिजे. कारण मित्रांनो, मामा हे सापांशी बोलत बोलत होते, नागांशी बोलत होते त्या काळामध्ये. आणि शंकर महादेवाचा नाग हा प्राणी अत्यंत जवळचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मामांना आपल्या नागांची भाषा कळत होती, सापांची भाषा कळत होती. जे कोण रानावनातले पक्षी जनावर असेल त्यांच्यासोबत ते बोलायचे, कारण त्यांना ते समजायचे आणि मामा बोलतेले ते सुद्धा त्या पक्ष्यांना समजत होते. त्यामुळे मित्रांनो, मामांचे नामस्मरण जप करत जावा, मामांची प्रार्थना करत जावा, मामांची आरती करत जावा. मामांचे रोज एकशे आठ वेळा जप करत जायचं. ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः. अशा प्रकारचा मामांचा जप तुम्ही रोजच्या रोज करत जावा मित्रांनो. माझ्या बाळूमामाच्या भक्तांना तुमच्या जीवनामध्ये हळूहळू बदल घडेल, तुमचं जीवन हळूहळू सुधरेल, लक्षात ठेवा. कारण मामांची ताकदच एवढी आहे, मामांच्या भंडाऱ्याची ताकदच एवढी आहे मित्रांनो. जेवढा जोपर्यंत तुम्ही मामांचे नामस्मरण करत नाही तोपर्यंत तुम्हाला मामांची भक्ती कळणार नाही, मामांच्या नावाची ताकद कळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. बाळूमामाचे दर्शन हा यूट्यूब चॅनलचं आपलं नाव आहे. दोन हा मामा म्हणते बघा पोरगी माझी, या इकडं बसा, बोला बोला मामा बोला.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं बोला. बाळूमामाच्या नावाने चांग भलं बोला. मामाच्या नावाने चांग भलं. लहान मुलांना सोबत लहान मुलांना सुद्धा समजते बाबा मामांची ताकद किती आहे. ठीक आहे, तर सर्वांनी मामांच्या नावाचा घोष करा कमेंटच्या माध्यमातून. लाईक करा मित्रांनो. बाळूमामाचे दर्शन हा यूट्यूब चॅनलचं नाव आहे आपल्या. दोन महिने झालं चॅनल चालू करून बऱ्याच माझ्या बाळूमामाच्या भक्तांनी मला सपोर्ट केलेला आहे. तर सर्वांनी मित्रांनो, जर कोण नवीन असेल त्यांनी सुद्धा सपोर्ट करावा आणि रोजच्या रोज मामांचं दर्शन लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही घेत राहावं, हीच माझी अपेक्षा आहे आणि हीच माझी इच्छा आहे, लक्षात ठेवा. आणि हीच मामांची सुद्धा इच्छा आहे. ठीक आहे, चांगलं चांगलं श्री सद्गुरू चांगलं. निवृत्ती उगले, नमस्कार दादा. चॅनलला सपोर्ट करा, मी चॅनलला आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. दादा सबस्क्राईब करा. आणि माझ्या लॉंग व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी मामांचे सर्व चमत्कार सोडलेले आहेत, मामांचे भाकणुके सोडलेले आहेत, मामांचे जे विचार आहेत शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी सोडायचं काम करत आहे. ठीक आहे, तर लाईक करा. निवृत्ती दादा लाईक करा चॅनलला. चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हरसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. सर्वांना माझा नमस्कार. चांग भलं र देवा चांग भलं र, बाळू मामाच्या नावानं चांग भलं र.
ए ए ए इकडे ग.
ओम बाळू मामा. काय रे
पाणी ओतायला लागलं ग.
ए मुला तिकडे बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोल मुला, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. साईशा बोल बाळा, म्हणा मामाच्या नावा, बोला की मामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. सर्वांना माझा नमस्कार. सर्वांनी चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. मामाचं दर्शन घेण्यासाठी मामाच्या दरबारामध्ये कोण कोण जाते कमेंट करून सांगा. मामाचा उपवास कोण कोण धरतंय? मामाच्या मेतक्यातील खांबाचं दर्शन घेण्यासाठी, त्या खांबाला मिठी मारण्यासाठी कोण कोण जात आहे हे कमेंट करून सांगा मित्रांनो. ठीक आहे, तर चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, चॅनलला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. जोपर्यंत तुम्ही सपोर्ट करत नाही तोपर्यंत मित्रांनो चॅनल आपला बाळूमामांच्या नावाचा चॅनल सर्वांपर्यंत पोहोचणार नाही, एवढं लक्षात ठेवा सर्वांनी.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोल बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बोला बोला बोला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हाल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, सतत नामस्मरण करत जावा. मी जवळजवळ दिवसातून बऱ्याच वेळा, माप नाही इतक्या वेळा मामाचं नाव घेतोय, हल सिद्धनाथाचं नाव घेतोय, लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा नामस्मरण करत जावा, दिवसातून माप नाही एवढं नाव करत जावा. मित्रांनो, मामांच्या कृपेने आपलं चांगलं झालेलं आहे. तुमचं सर्वांचं सुद्धा, माझ्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं सुद्धा चांगलं होऊ दे, हीच मामांच्या नेहमी प्रार्थना करतो आहे. चांगलं चांगलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हल सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. सतत नामस्मरण ठेवा मामांचं. माझ्या प्रिय बाळूमामाच्या भक्तांनो, सतत नामस्मरण ठेवत जावा. तुमच्या अडचणीच्या टायमाला सुद्धा तुम्ही फक्त मामाचं नामस्मरण घ्या, तुमच्या अडचण शंभर टक्के दूर हो झाल्याशिवाय राहणार नाही. चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ब्रह्मांड नायक योगी योगीराज राजाधिराज ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अनंत कोटी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं.